Arrest आणि बेलनंतर अनेक लोकांना वाटतं की आता Criminal Case शेवटाकडे जात आहे. पण प्रत्यक्षात इथूनच केसचा सर्वात निर्णायक टप्पा सुरू होतो आणि तो म्हणजे Trial. Trial म्हणजे न्यायालयात चालणारी अशी कायदेशीर प्रक्रिया जिथे पोलीस इन्व्हेस्टिगेशन, पुरावे आणि आरोप यांची कसोटी लागते. Trial ही भावना, दबाव किंवा जनमतावर चालत नाही, तर ती पूर्णपणे कायदा आणि पुराव्यांवर आधारित असते. Bharatiya Nagarik Suraksha Sanhita दोन हजार तेवीसनुसार Trial सुरू होण्याआधी कोर्ट काही अत्यंत महत्त्वाचे टप्पे पार पाडतं. Trial सुरू होण्यापूर्वी कोर्ट चार्जेस फ्रेमचा टप्पा पार पाडतं. बी एन एस एसच्या section two hundred and twenty seven आणि टू हंड्रेड अँड ट्वेंटी एटनुसार कोर्ट पोलिसांनी दाखल केलेली चार्जशीट तपासतं आणि ठरवतं की आरोपीविरुद्ध कोणते आरोप ठेवायचे. या टप्प्यावर कोर्ट आरोपी दोषी आहे की नाही हे ठरवत नाही, तर फक्त एवढंच पाहतं की प्रॉसिक्युशनकडे Trial चालवण्याइतका प्रायमा फेसी पुरावा आहे का. जर कोर्टाला वाटलं की पुरावा अत्यंत अपुरा आहे, तर आरोपीला डिस्चार्ज केलं जाऊ शकतं. चार्जेस फ्रेम झाले म्हणजे Trial officially सुरू झाली असं मानलं जातं. चार्जेस फ्रेम झाल्यानंतर प्रॉसिक्युशन एव्हिडन्सचा टप्पा सुरू होतो. Criminal केसमध्ये स्टेट म्हणजे सरकार आरोपीविरुद्ध केस चालवतं आणि ही केस पब्लिक प्रॉसिक्युटरमार्फत मांडली जाते. बी एन एस एसच्या सेक्शन टू हंड्रेड अँड थर्टीनुसार प्रॉसिक्युशन आपले साक्षीदार कोर्टासमोर सादर करतं. हे साक्षीदार विक्टिम्स, प्रत्यक्षदर्शी, पोलीस अधिकारी, डॉक्टर्स, फॉरेन्सिक एक्सपर्ट्स किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स हाताळणारे तज्ज्ञ असू शकतात. प्रत्येक साक्षीदार शपथेवर साक्ष देतो आणि प्रॉसिक्युशनचा उद्देश एकच असतो, आरोपीचा गुन्हा बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध करणं. प्रॉसिक्युशन साक्ष पूर्ण झाल्यानंतर डिफेन्सकडून क्रॉस एक्झामिनेशन केली जाते. बी एन एस एसमधील Trial प्रोव्हिजन्सनुसार डिफेन्सला प्रत्येक प्रॉसिक्युशन विटनेसला प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार असतो. क्रॉस एक्झामिनेशन हा ट्रायलमधील सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा मानला जातो, कारण इथेच साक्षीदाराच्या विश्वासार्हतेची परीक्षा होते. अनेक Criminal केसमध्ये प्रॉसिक्युशनची केस क्रॉस एक्झामिनेशन दरम्यान कमकुवत होते. Trial म्हणजे गोष्टी सांगण्याची लढाई नसून पुराव्यांची आणि प्रश्नांची कसोटी असते. कधीकधी प्रॉसिक्युशनचा साक्षीदार कोर्टात आपली आधी दिलेली साक्ष बदलतो किंवा प्रॉसिक्युशनला पाठिंबा देत नाही, अशा साक्षीदाराला hostile witness असं म्हणतात. एव्हिडन्स लॉच्या तत्वानुसार hostile witness झाला म्हणजे केस आपोआप संपुष्टात आली असं होत नाही. कोर्ट अशा साक्षीदाराची साक्ष काळजीपूर्वक तपासतं आणि इतर पुराव्यांच्या आधारे त्याची विश्वासार्हता ठरवतं.
प्रॉसिक्युशन एव्हिडन्स पूर्ण झाल्यानंतर कोर्ट आरोपीचा जबाब नोंदवतं. बी एन एस एसच्या section two hundred and sixty थ्रीनुसार आरोपीला प्रॉसिक्युशनने मांडलेल्या पुराव्यांवर आपलं स्पष्टीकरण देण्याची संधी दिली जाते. आरोपीला स्वतःविरुद्ध साक्ष देण्यास भाग पाडता येत नाही, कारण सायलन्स हा त्याचा कायदेशीर हक्क आहे. तरीही आरोपीने दिलेलं स्पष्टीकरण कोर्ट विचारात घेतं. यानंतर डिफेन्स एव्हिडन्सचा टप्पा येतो. क्रिमिनल लॉच्या मूलभूत तत्वानुसार आरोपीला आपला निरपराधपणा सिद्ध करण्याची जबाबदारी नसते. तरीही बी एन एस एसच्या ट्रायल प्रोव्हिजन्सनुसार आरोपीकडे जर स्वतःच्या बाजूने साक्षीदार, कागदपत्रे किंवा इतर पुरावे असतील तर ते कोर्टासमोर सादर करू शकतात. डिफेन्स एव्हिडन्स कंपल्सरी नसले तरी काही प्रकरणांमध्ये ते अत्यंत निर्णायक ठरू शकतात. दोन्ही बाजूंचे पुरावे पूर्ण झाल्यानंतर final arguments होतात. फायनल आर्ग्युमेंट्समध्ये प्रॉसिक्युशन आणि डिफेन्स दोघेही कोर्टासमोर पुराव्यांचा कायदेशीर अर्थ स्पष्ट करतात. प्रॉसिक्युशनकडून हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला जातो की आरोपीचा गुन्हा बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध झाला आहे, तर डिफेन्सकडून एवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला जातो की प्रॉसिक्युशनच्या केसमध्ये रिझनेबल डाऊट आहे. क्रिमिनल लॉमध्ये संशयाचा फायदा आरोपीला दिला जातो हे एक मूलभूत सिद्धांत आहे. फायनल आर्ग्युमेंट्स ऐकल्यानंतर कोर्ट निर्णय राखून ठेवतं किंवा थेट निर्णय देतं. बी एन एस एसच्या section three hundred and ninety फायनुसार court सर्व साक्षी पुरावे, क्रॉस एक्झामिनेशन आणि कायद्याच्या तरतुदींचा एकत्रित विचार करून जजमेंट देतं. कोर्ट भावना, समाजाचा दबाव किंवा पब्लिक ओपिनियन पाहत नाही, तर फक्त रेकॉर्डवर असलेला एव्हिडन्स आणि कायदा पाहतं. जजमेंट दोन प्रकारचं असतं, कन्व्हिक्शन किंवा ॲक्विटल. कन्व्हिक्शन म्हणजे प्रॉसिक्युशन आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यात यशस्वी ठरलं, तर ॲक्विटल म्हणजे प्रॉसिक्युशन गुन्हा सिद्ध करण्यात अपयशी ठरलं. क्रिमिनल लॉचा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत असा आहे की जजमेंट होईपर्यंत आरोपी निर्दोष मानला जातो. जर कन्व्हिक्शन झालं तर पुढच्या टप्प्यात कोर्ट शिक्षा ठरवतं. बी एन एस एसच्या सेंटेन्सिंग रिलेटेड प्रोव्हिजन्सनुसार शिक्षा ठरवताना कोर्ट गुन्ह्याची गंभीरता, आरोपीचा पूर्वीचं रेकॉर्ड, गुन्हा करण्यामागची परिस्थिती आणि सुधारण्याची शक्यता या सगळ्या गोष्टी विचारात घेतं. शिक्षा म्हणून कारावास, दंड किंवा काही प्रकरणांमध्ये प्रोबेशन दिलं जाऊ शकतं. Trial ते जजमेंट इथपर्यंत क्रिमिनल केसचा एक महत्त्वाचा प्रवास पूर्ण होतो. जरी अपीलमुळे पुढची कायदेशीर प्रक्रिया सुरू राहू शकते तरी. Trial ते जजमेंट ही संपूर्ण प्रक्रिया समजली तर क्रिमिनल केसची संपूर्ण प्रोसेस आपल्याला लक्षात येते. कोर्टमध्ये काय होतं, कोणत्या टप्प्यावर काय ठरतं हे माहीत असेल तर आपल्याला असणारे गैरसमज दूर करता येतात. क्रिमिनल लॉ हा सुडासाठी नाही आहे, तर सत्य शोधण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी बनवलेला आहे.